नमस्कार प्रिय गुंतवणूकदार, विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे. System GURU.Markets. आम्ही कंपनीसाठी सारांश डेटासह प्रारंभ करतो. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करू शकता. आता आपण कंपनीचे मुख्य संकेतक पाहू. MicroVision Inc, ticker M V I S. हे पुनरावलोकन तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company MicroVision Inc उपवर्गातील आहे. ऑटो इलेक्ट्रॉन तेहत्तीस संस्था मूल्यांकनात भाग घेतात, जे खूप प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. कंपनीचा निकाल असा आहे: दहा पैकी उणे आठ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक पाच गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण शेअर बाजारामध्ये. लक्षात घ्या की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. कंपनीसाठी उणे आठ पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअरच्या विरुद्ध MicroVision Inc कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे. MicroVision Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही बारा महिन्याहून अधिक जाहिराती पाहतो. MicroVision Inc उणे एकवीस पूर्णांक आठ टक्के गतिशीलता दर्शविली. बारा पूर्णांक एक टक्के वजा उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल MicroVision Inc शून्य डॉलर अठ्ठावीस सेंट अब्ज आहे. शंभर अब्ज डॉलरच्या उपश्रेणी कॅपिटलायझेशनसह MicroVision Inc तिचा हिस्सा शून्य पूर्णांक दोन आठ दोन टक्के आहे आणि ती उपवर्गातील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर पाच सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल बेचाळीस डॉलर अब्ज आहे. MicroVision Inc शून्य पूर्णांक एक एक सहा टक्के वाटा आहे. एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर MicroVision Inc बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक दोन आठ दोन टक्के आहे. ताळेबंद भांडवलीकरण शून्य पूर्णांक एक एक सहा टक्के आहे.
जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा एकोणसाठ टक्के कमी आहे. बाजारातील कंपनीच्या वाटा आणि उपवर्गातील पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर पॉइंट शून्य पाच एक अब्ज आर्थिक दायित्वे आहेत. कंपनीच्या भांडवलाच्या एकशे दोन टक्के रक्कम बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे. कंपनीच्या कर्ज दायित्वांसाठी स्कोअर खराब उणे एक पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण शून्य आहे. एकशे सदतीस पूर्णांक नऊच्या उपवर्गासाठी सरासरी, जे उपश्रेणीच्या सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत स्टॉकच्या किमती ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे शहाण्णव डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांची भविष्यातील कमाई अज्ञात आहे आणि हे कंपनीसाठी खूप वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर साठ पूर्णांक एक आहे. उपश्रेणीसाठी सरासरी एक पूर्णांक नऊ आहे आणि हे उपवर्गापेक्षा तीन हजार त्रेसष्ट टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल शून्य डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. कंपनीच्या किमतीसाठी हे वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. मार्जिन उणे दोन हजार त्रेपन्न टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक चार टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोन हजार चोपन्न पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक शून्य सहा आठ टक्के आहे. बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे तीनशे पंधरा टक्के कमी आहे. हे कंपनीच्या शेअरच्या किमतीतील असमतोल दर्शवते. MicroVision Inc त्याऐवजी पुनर्मूल्यांकनाकडे. प्रति कंपनी कर्मचारी भांडवल रक्कम एक हजार पाचशे अठ्ठावीस हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये तीनशे अडुसष्ट हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक तीनशे पंधरा पूर्णांक दोन टक्के आहे.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य शून्य गुण. प्रति कंपनी कर्मचारी वजा पाचशे तेवीस पूर्णांक आठ हजार डॉलर्स नफ्याची रक्कम. उपवर्गातील सरासरीसह दोन पूर्णांक सात हजार डॉलर्स आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक एकोणीस हजार पाचशे छत्तीस टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल पंचवीस डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार एकशे पंच्याण्णव हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सहाशे ऐंशी टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी विक्रीचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपश्रेणी सरासरी सात पूर्णांक दोन टक्क्यांच्या तुलनेत संभाग सव्वीस पूर्णांक चार टक्के कमी आहे. हे लहान पिळण्याच्या जोखमीचे मूल्यांकन आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी चव्वेचाळीस टक्के पातळी दाखवते MicroVision Inc. तर उपवर्गासाठी रसी पातळी चौदा अंदाजे त्रेचाळीस टक्के आहे. सरासरी उपश्रेणीतील संभागांचे मूल्य अंदाजे संभागांसारखेच असते MicroVision Inc. कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे एक डॉलर सोळा सेंट आहे. कंपनीच्या संभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे दोन डॉलर एकावन्न सेंट आहे. सध्याची किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे एकशे सतरा टक्के आहे. चला ऑर्डर सारणी पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक व्हॅल्युएशन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणावर आधारित MicroVision Inc. स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर एक डॉलर पंधरा सेंटच्या किमतीवर विक्री व्यापार उघडा. करार उघडला गेला कारण कंपनीचे रेटिंग खूपच कमी आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन दृष्टिकोनावर आधारित केले गेले. अकिमच्या निर्देशांक नफा घ्या शून्य पूर्णांक आठ दोन वर सेट केला आहे. स्टॉप लॉस एक पूर्णांक चार आठ वर सेट केला आहे.
टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंगच्या शेवटी ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी टिकर मुख्य खरेदी ऑर्डर होईल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर आधीच प्रकाशित केला गेला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मुख्य किंवा संतुलन दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.